नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं आयोजित भारत टेक्स दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज होणार सहभागी. पाश्चात्य राष्ट्रांनी स्वदेशी भूमीवर लोकशाही बळकट केली, मात्र विकसनशील आणि अविकसित राष्ट्रांमध्ये लोकशाही विरोधी शक्तींना पाठबळ दिल्याची डॉक्टर एस जयशंकर यांची टीका. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत चौदा महिलांसह अठरा जणांचा मृत्यू, घटनेच्या उच्चस्तरीय चौकशीचे आदेश. आदिवासी समुदायाची संस्कृती आणि जीवनशैली साजरी करणाऱ्या आदी महोत्सव दोन हजार पंचवीसचं आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्लीत होणार उद्घाटन. सर्वोच्च न्यायालयानं लव जिहादची वास्तविकता स्पष्ट केली असून राज्य सरकार अशा प्रकरणांमध्ये योग्य ती कारवाई करणार असल्याचा मुख्यमंत्र्यांचा इशारा. केवळ उत्तीर्ण होण्यासाठीच नव्हे तर ज्ञानप्राप्तीसाठी अभ्यास करण्याचा परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात अभिनेता विक्रांत मेस्सी याचा विद्यार्थ्यांना सल्ला. आणि महिला क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये आज वडोदरा इथं गुजरात जायंट्स आणि यूपी वॉरियर्स यांच्या दरम्यान सामना. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते.